जर आपल्याला मांड्यासोबत पोट पण कमी करायचंय तर अजून काय पाहिजे ना, आपल्या मांड्या पण कमी होतील आणि आपलं पोट पण कमी होईल. खालचं पोट खूप लटकलेलं आहे आणि मांड्यांची साईज खूप मोठी आहे. तर आपण अशा छान एक्सरसाइज आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघायच्या आहेत आपल्याला आणि नुसत्याच बघायच्या नाहीत, ते आपल्याला करायच्या आहेत, कारण की केल्याशिवाय रिझल्ट भेटणार नाही, नुसतं बघून फायदा नाही, नाही का. आणि याच्यासोबत जर तुमच्या खूपच जास्त मांड्या वाढलेल्या आहेत किंवा खूपच जास्त पोट लटकलेले आहेत तर ते काय असं झालेलं नाही, ती एक्स्ट्रा चरबी आहे, एक्स्ट्रा फॅट आहेत आणि ते आपल्याला कमी करायचे आहेत. तर त्या कशाने कमी होणार आहेत? एक्सरसाइज तर करायचेच आहेत, पण थोडं सारा थोडं फार आपल्याला असं खाण्यावरती कंट्रोल करायचंय आणि हे ज्या आपण एक्सरसाइज दाखवते त्या करायच्या, कंटिन्यू करायच्या, एक महिनाभर करून बघायच्या, रिझल्ट नक्कीच भेटणार आहे. आणि मग तुम्हाला रिझल्ट भेटलेला आहे तर तुम्हाला उत्साह तर असाही येणारच आहे की हा मला आता माझ्या मांड्या पण कमी होत चालल्यात आणि पोट पण कमी होत चाललंय. तर तुम्ही मग याच्यात अजून क्वांटिटी वाढवायची, म्हणजे अजून तुम्ही नेक्स्ट महिन्यापासून पण स्टार्ट करू शकता. आता करायचं काय, व्हिडिओला एक लाईक करून घ्या, चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असे डाएट प्लॅनचे व्हिडिओ, एक्सरसाइजचे व्हिडिओ, सोप्या सोप्या रेसिपी अशा ज्या वजन कमी करण्यासाठी फायदा करतात सगळ्या रेसिपी रोजची व्हिडिओ अपडेट करत असते, तर तुम्हाला नक्कीच चॅनलचा फायदा पण होणार आहे. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. आता करायचं काय, आपल्याला आपले पाय कसे कमी करायचे, मांड्या आणि आपलं पोट लटकलेलं आहे ते कमी कसं करायचं. तर सर्वप्रथम आपल्याला करायचं काय, आपल्याला त्या एक्सरसाइज करायच्या आहेत, त्याच्यासाठी आपल्याला पहिले थोडंसं वॉर्मअप करायचंय. तर करायचं काय, आपल्याला काहीच नाही करायचं, थोडंसं आपल्या पाय जकडलेले असतात किंवा काही होत नाही आपल्याकडनं, त्याच्यासाठी थोडं नसा आपल्या खोलायच्यात आपल्याला आपल्या पायाच्या. तर त्याच्यासाठी अशा पद्धतीने एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ अँड दहा. हे करताना करायचं काय, पाठ आणि कंबर सरळ ठेवायची. अशा पद्धतीने नाही करायचं आपल्याला, सरळ स्ट्रेटमध्ये बसून अशाच पद्धतीने आपल्याला करायचंय. त्याच्यानंतर आपण असं पण करू शकतो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ अँड दहा नॉर्मल. आता थोडंसं शेक करायचं पायाला अजून, एक दोन तीन चार पाच नॉर्मल. आता पहिली एक्सरसाइज कोणती असणार आहे आपली, मी तुम्हाला दहा वेळेस दाखवलेली आहे. तुम्हाला याचे दहा दहाचे तीन राऊंड करायचे किंवा चार पण करायचे आणि मग जेवढ्या पण एक्सरसाइज दाखवते प्रत्येक एक्सरसाइजचे चार राऊंड करायचे आणि कंटिन्यू करायचे आहे. ब्रेक घ्यायचा, म्हणजे एकदा चार राऊंड करून झालेले आहेत, सॉरी एकदा एक राऊंड करून झाला, पाच सेकंदाचा ब्रेक, परत तुम्हाला दुसरी एक्सरसाइज, परत पाच सेकंदाचा ब्रेक, असं करत जायचं. आता आपल्याला काय करायचंय, अशा पद्धतीने आपण झोपलो, मोठा एक श्वास घेतला. आता काय करायचं आहे, हळूच आपल्याला पाय आहे ना आपले नाईन्टी डिग्रीवरती आणायचे. अशा पद्धतीने आपण आपले पाय नाईन्टी डिग्रीवरती आणलेले आहेत. आता तुमच्या क-, पायाचा घेर खूप मोठा आहे, म्हणजेच तुमच्या मांड्या खूप मोठ्या आहेत, तुमचे पाय असे होणारच नाही, असे होतील असे होतील. तर तुम्ही इथे ओढणीचा सहारा, दु-, अ, टॉवेलचा सहारा घेऊ शकता आणि त्याच्याने आपण असं स्ट्रेसमध्ये उभं राहू शकतो किंवा आपण असं हाताचा सहारा पण घेऊ शकतो. आता आपल्याला काय करायचं इथे, एक दोन तीन चार पाच आणि हळूच हात सोडून हळूनी पाय खाली न्यायचे अशा पद्धतीने आणि इथे अशा पद्धतीने पाय पूर्ण पुढे खेचायचे. एक दोन तीन चार पाच. याच्याने होणार काय, आपल्या मांड्या पण, अ, मांड्यावरती पण असा ताण निर्माण होतो आणि आपल्या पोटावरती पण, म्हणून म्हणजेच आपल्या दोन्ही पण, अ, पो-, अ, चरबीसाठी ही एक्सरसाइज खूप उत्तम आहे. परत अशाच पद्धतीने वरती जायचं, पाच सेकंदाचा होल्ड, परत खाली यायचं. दोन तीन, वरती गेल्यावर पाच सेकंदाचा होल्ड करायला विसरायचं नाही. चार पाच सहा सात आठ नऊ अँड दहा. नॉर्मल व्हायचं, मोठा श्वास घ्यायचा आणि बॉडीला रिलॅक्स करायचा. आता मी जरी फास्ट दाखवत असेल तर तुम्ही फास्ट नाही करायचंय, कारण की माझा व्हिडिओ इथे खूप मोठा होतो, मग तुम्हीच कंटाळा कंटाळा कराल व्हिडिओ बघायला, म्हणून मी फास्ट दाखवते, पण तुम्हाला काउंट करून होल्ड करूनच करायची आहे. आता आपल्याला करायचं काय, एक पाय असा आपला फोल्ड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, जी पद्धत मी केलेली त्या पद्धतीने. आता हा पाय आपल्याला असा सिक्स्टी डिग्रीवरती आता उचलेला आहे, पहिला आपण नाईन्टी डिग्रीवरती केलेला आहे, आता असा करायचा आहे. एक दोन तीन चार पाच आणि हळूच आपल्याला खाली न्यायचं. परत मोठा श्वास घेऊन वरती यायचंय. एक दोन तीन चार पाच, हळूच आपल्याला खाली यायचंय परत. तीन चार पाच, होल्ड केल्याशिवाय तुम्हाला जास्त ताण निर्माण होणार नाही. सहा सात आठ नऊ अँड दहा. रिलीज व्हायचं, बॉडीला ढिलं सोडायचं. परत ह्या पायाला देखील आपल्याला तसंच करायचंय. पाय वरती न्यायचा नाही, आपला गु-, हा गुडघा कुठे आहे त्याच लेवलवरती आपल्याला सिक्स्टी डिग्रीवरती आपला पाय ठेवायचा आहे. पहिली आपली नाईन्टी डिग्री होती, आता आपल्याला सिक्स्टी डिग्रीवरती पाय ठेवायचा आहे. आणि परत एक दोन, होल्ड करायचं इथे गेल्यावरती पाच सेकंद, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि इथे गेल्यावरती आता दहा सेकंदाचा होल्ड करायचा. लास्टची लास्टचा आपण जे करतोय ना लास्टची स्टेप, त्याच्यामध्ये आपल्याला दहा सेकंदाचा होल्ड करायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि नॉर्मल बॉडीला ढिलं सोडायचं. तुम्ही वीस सेकंदाचा पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता करायची आपल्याला तिसरी एक्सरसाइज. तर त्याच्यामध्ये काय करायचं, पाय आपण असे नेलेले आहेत आणि इथे आपण नाकाने श्वास घेतलेला आहे मोठा. आता करायचंय या पद्धतीने सिक्स्टी डिग्री झाली. आता चौथ्या डिग्रीवरती म्हणजेच आपली पायाची लेवल इथपर्यंतच असली पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि हळूच पाय खाली ठेवायचे. खूप जास्त पोटावरती दाब निर्माण होतो आणि खास करून खालच्या पोटावरती खूप जास्त दाब निर्माण होतो. ह्या एक्सरसाइजने खूपच जास्त फायदा करते पोटासाठी. परत त्याच पद्धतीने आपण आलेलो आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, नॉर्मल. श्वास सोडत खाली जायचं, तोंडाने श्वास सोडत खाली जायचं, नाकाने श्वास घेत वरती यायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, नॉर्मल. एक, दोन, तीन, चार, पाच. खाली जातोय तेव्हा आपल्याला पाय आपले आपटायचे अजिबातच नाही. आता नॉर्मल बॉडीला ढिलं सोडायचं आणि रिलॅक्स व्हायचं. आता अशा पद्धतीने आपण आलेलो आहे. थोडंसं ह्या पद्धतीने आपण यायचं. हात आपले हे हाताचा सपोर्ट घ्यायचा आहे आपल्याला इथे आणि पायाशी होल्ड करायची. आता इथे करायचं काय, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ अँड दहा. परत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ अँड दहा. नॉर्मल ह्या पद्धतीने आपल्याला परत यायचंय. तुम्हाला थकवा लागला तुम्ही नॉर्मल पाय खाली ठेवू शकता. जर अजून करायची इच्छा आहे ह्याच पोझिशनवरती तर असेच पाय वरती तरंगून ठेवायचे. आता करायची आपल्याला परत एक्सरसाइज. आता करायचं काय, नाकाने श्वास घेतला, तोंडाने सोडायचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आणि नॉर्मल व्हायचं. खूप खूप जास्त फायदा करतात आपल्याला. आपल्या मांड्या घासत असतील एकमेकांना, चालायला होत नाही, आपल्याला खूप त्रास होतो. पिरियड्समध्ये पण आपल्या खूप पाय घासतात, काही प्रॉब्लेम आहे आपल्या पायाला, खूप जाड आहे, त्याच्यासाठी पण ह्या एक्सरसाइज खूप फायदा करतात. जर तुम्हाला त्रास होतोय ना तर नक्कीच ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. आणि पोटाचा घेर पण याच्याने कमी होतो. जर तुमचा पोटाचा घेर नाही पण मांड्याच आहेत ना तरी पण तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता, किंवा पोट आणि मांड्या दोन्ही आहेत तरी पण तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता. कंटिन्यू करायचे आहे प्रत्येक एक्सरसाइजचे दहा दहाचे असे चार राऊंड करायचे प्रत्येक एक्सरसाइजचे. आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो देखील नोट करून घ्या, कारण की जर तुम्हाला खरोखर आज इच्छा आहे, वजन खरोखरच कमी करायचंय, तुम्हाला नक्कीच फायदा ठरणार आहे. योगा क्लास आहेत चालू, तर तुम्ही जॉईन होऊ शकता. त्याच्यामध्ये workout, exercise, meditation, diet plan एका महिन्याचा सगळं काही तुम्हाला भेटेल. तुमचे काही हेल्थ इश्यू आहेत त्याच्यासाठी तुम्हाला योगा बेस्ट आहे, तर तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता, कॉल करू शकता एनी टाईम मला. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा तर खूप आहे, तर लाईक करायला विसरू नका. भेटूया परत असे छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.